आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
आज जे जळगाव जामोद तालुक्यामध्ये अवैध धंदे चालू आहे, तसेच मध्य प्रदेशातून येणारा गुटखा व अवैध वाहतूक त्या भागातून होत आहे, या विषयावर आपण ना राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटन नई दिल्लीच्या माध्यमातून आपण एक तक्रार अर्ज सादर केलेले आहे. या विषयावर आपला काय म्हणणं आहे?
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र व प्रदेशाध्यक्ष तसंच समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख. मागील बरेच दिवसापासून आम्ही बुलढाणा जिल्ह्याचे अवैध धंद्याबद्दल आंदोलन केले, उपोषण केलेले आहे, तरी पण त्याचा आम्हाला काही फरक दिसून आला नाही. तेचप्रमाणे आम्हाला जे ठाणेदार नवीन आले त्याले सध्या पूर्ण तालुक्याची माहिती आहे किंवा नाही आहे हे मला माहीत नाही. त्याच्यामुळे मी ठाणेदार साहेबाला काल एक निवेदन दिली की आम्ही जे दसऱ्याच्या दिवशी उपोषणाला बसलो होतो त्यात आम्हाला डी एस पी साहेब गवळी यांना जे पत्र दिलं होतं त्याच्यात त्यांना सरळ लिहिलं होतं की अवैध धंदे सध्या आम्ही तुमची तक्रारवर सर्व बंद करू आणि जे आमच्या नजरेच्या समोर दिसत आहे त्याच्यावर आम्ही कारवाई करू कारवाई करू. परंतु उलेमले साहेबांची बदली झाली संग्रामपूरचे ठाणेदार, तसेच दिनेश झामरे साहेब यांची बदली झाली माझी तक्रारवर, पण ते अवैध धंदे कोणतेच बंद नाही झाले. दारू सरासरी महापूर आलेला आहे दारूचा, प्रत्येक रोडवर धाबे व तशीच दारू वरली सर्व सुरू आहे. तसंच मध्य प्रदेशमध्ये जे वाहतूक होत आहे सर्वच प्रकारची, त्यात मागे इमल लय मोठा गुटखा पकडला गेला होता. आमचे एमसीएन न्यूजचे संपादक राजू वाळे त्याले काही कट मारला होता, असलगावमध्ये पकडून राजू वाळेनं दिला होता काहीतरी असं वाटते ते इमलचा ट्रक. तसेच मदत एक देशी कट्टा पकडला गेला. जे काही मध्य प्रदेशले येणारा जाणारा रोड आहे तटी जे निमखेडी नाक्यावर पोलीस चौकी असते किंवा पोलीस लोकांची तटी एक दोन चार पोलिसाची ड्युटी असते, बॅरिकेड लावलेले असतात, तरी पण जर तिकडून इकडे वाहतूक होते आणि हे सर्व सुरू आहे तर याच्यात कुठे ना कुठे पोलीस प्रशासन जबाबदार आहे किंवा नाही आहे. जर आहे तर हे कारवाई काऊन थांबत नाही, हे अवैध धंदे काऊन थांबत नाही? जर नाही आहे, जर त्याचा एवढा पोलीस प्रशासनाचा धाक लोकांवर कोणत्याच प्रकारचा राहिलेला नाही आहे.
आणि पोलीस प्रशासनाचा धाक राहायला पाहिजे याच्यासाठी आम्ही हे निवेदन दिली आणि त्यात नवीन ठाणेदार साहेब आले तो मला अशी आशा माझी जागृत झाली की ठाणेदार साहेब जे त्याच्यासोबत मी चर्चा केला आणि मला महसूस झाला की बाबा हे कारवाई करू शकतात, म्हणून मी परत एक बेश्रमासारखं निवेदन दिला की साहेब एवढी मोठी माझे निवेदन पाहून काहीतरी त्याच्यात पुढे कारवाई करतील अशी आशा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याच्यावर जर कारवाई न झालीच तर तुमचं पुढचा पाऊल काय?
बस जे निवेदन म्हणजे उपोषण आंदोलन त्याच्याशिवाय करू शकतात काय सांगा? जे लोकशाही मार्गाने आम्हाला संविधानानं ताकद आणि हिंमत दिली तेवढंच काम करू शकतो मी. तसं हे लोकप्रतिनिधी लोकांचं काम आहे, आमदार साहेबाचं काम आहे, गावातले सर्व लोकांचं काम आहे. कारण असा की जे जवान पोरं आहे दारू पिऊन जे त्याच्याच्यानं लोकांचा नुकसान होते व गावामध्ये वाद होते, याचा मोठा कारणीभूत आपण गावातले लोक आहे. जे आपण हे एवढा मोठा अन्याय अत्याचार होते, एवढे मोठे अवैध धंदे होतात, त्याच्यावर कोणी आवाज उचलत नाही, त्याच्यामुळे सर्व हे कामं सुरू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.